झाली तेव्हापासून काँग्रेसच्या विचारधारेला, सर्व धर्म समभाव, धर्मनिरपेक्ष विचारधारेला मानणारे आम्ही कार्यकर्ते आहोत आणि त्या विचाराशी ठाम राहत आम्ही पक्षात राहिलो. त्यांनी आम्हाला काँग्रेस पक्ष सोडून गेले आणि त्याच्यानंतर जे काही जागा ही काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला भोकर विधानसभेची जी जागा होती त्याच्याकडे इच्छुक म्हणून मी पक्षाकडे मागणी केलेली आहे.
जर आता यामध्ये काँग्रेसनं जर समजा तुम्हाला तिकीट नाही दिलं, तुमच्या व्यतिरिक्त जर समजा दुसरा कुठला कार्यकर्ता असेल काँग्रेसचा, मग तुम्ही त्यांच्या पाठीशी राहणार का मग काय?
मी पक्षाचा एक कार्यकर्ता, तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे फक्त काँग्रेस पक्षाला मी मागणी केली तर 13 जण होते, त्याच्यापैकी एक जण आमचे उमेदवार भारतीय जनता पक्षात गेले, जे इच्छुक उमेदवार होते. तर आता जेवढे बाकी आहेत किंवा दुसरे कोणी कार्यकर्ते आहेत, फक्त एवढंच आहे की साहेब म्हणजे पक्षाने सगळ्या गोष्टीची नोंद घेऊन, म्हणजे आजपर्यंत कसं झालेलं आहे आपल्या मतदारसंघात, आपल्या भोकर विधानसभेत, की अशोक चव्हाणच्या विरुद्ध जे काही उमेदवार होते ते तुल्यबळ, जशी आता चर्चा झाली, म्हणजे नाव कोणाचं घेऊन मी काही करणार नाही, पण आजपर्यंत अशी तुल्यबळ कधीच लढत झालेली नाही. त्याच्यामुळे पक्षानं उमेदवारी देताना सगळ्या गोष्टीचा विचार करून, जे मी स्वतः मला म्हणत नाही, जे कोणी तुल्यबळ उमेदवार असेल या की या काँग्रेसच्या, कारण समोर खूप मोठी शक्ती आहे, भाजपचं एवढी मोठी ताकद आहे, यंत्रणा सगळी त्याच्या हातात आहे, ते माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत. तर तिथून सीट काढण्यासाठी सगळ्या गोष्टीचा विचार करून निर्णय घ्यावा आणि पक्ष ज्याला कोणाला संधी देईल त्याचा एक कार्यकर्ता म्हणून प्रामाणिकपणाने काम करावं.
बरं, आपल्याला असं वाटतंय का की जनता आपल्या पाठीशी आहे?
म्हणजे आपल्या मतदारसंघात जनता 100% काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे आहे आणि त्याचं उदाहरण आपण बघितलं असेल की लोकसभेची निवडणूक झाली आणि आजपर्यंत इथून जेव्हापासून या मतदारसंघाची स्थापना झाली काँग्रेस शिवाय कधीच कोणता उमेदवार निवडून आला नाही.
म्हणजे तुमच्या काँग्रेसच्या.
आणि गेल्या लोकसभेला सुद्धा आता 4-5 महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्या निवडणुकीत सुद्धा नाम मात्र 700 मताची आघाडी भारतीय जनता पक्षाला या मतदारसंघात आहे. आणि ती आघाडी घेताना काय काय कसे कसे प्रयत्न केले ते गोष्टीचे सगळे साक्षीदार आहोत. आणि त्यावेळेस म्हणजे अशोक चव्हाण भाजपमध्ये गेल्याच्या नंतर एकदम निवडणुका लागल्या आणि सगळं संभ्रम अवस्थेत कार्यकर्ते असताना सुद्धा आम्हाला बांधणी करण्यात काही गोष्टी हे झालं तरी आम्ही 700 मताची फक्त भारतीय जनता पक्षाला इथून लीड मिळाली. त्याच्यामुळे एक पक्षाचा काँग्रेसचा बालेकिल्ला आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे की शंकरराव चव्हाण साहेब जे हयात ते त्यांची काँग्रेस पक्षात गेली तर त्यांच्यामुळं या सगळ्या मतदारावर काँग्रेसचे पूर्ण विचार मनामनात रुजलेले आहेत आणि ही काँग्रेसची जागा 100% राहणार आहे. मतदार सुद्धा काँग्रेसच्याच पाठीमागे राहतील याचा पूर्ण विश्वास आमच्या मनात.
तुम्ही बोलता वेळेस म्हणल्या भाजप पक्ष सर्व तयारीनं काही करू शकतो.
हो.
तर या भागाचे आमदार तथा माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या कार्यकर्त्यामधून अशी चर्चा आहे की भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये पप्पू पाटील कोंढेकर सोडून दुसरा उमेदवार कोणताही द्या. म्हणजे आपली काय नेमकी काय भीती आहे त्यांना?
नाही, नाही.
काँग्रेसमधून नाही ना?
नाही, नाही.
महत्वाचं आहे.
नाही, नाही, मी माझ्या वयाच्या म्हणजे जेव्हापासून मला समज आली, 17-18 वर्ष माझं वय होतं तेव्हापासून मी म्हणजे आवड होती राजकारणाची, पूर्ण वेळ पक्षाचा कार्यकर्ता म्हणून काम केलं. या काम करत असताना विधानसभा अध्यक्ष म्हणून काम करायची संधी मिळाली. या सगळ्या आपल्या भोकर मतदारसंघाचा अध्यक्ष होतो. प्रत्येक गावात, प्रत्येक बूथवर जीवाभावाचे सगळे कार्यकर्त्यांचं जाळं आमचं त्या निमित्तानं जोडलं. आणि हे करत असताना सगळे जीवाभावाचे सहकारी सगळे जुळत गेले. आज जवळपास सगळे सहकारी आज आमच्यासोबत जीवाला जीव लावून काम करतायत. आणि हे करत असताना जर लोकांची सगळ्यांची भावना कदाचित तशी असेल तर बिलकुल पक्षाने जर उमेदवारी दिली तर निश्चितच आम्ही काँग्रेसकडून लढू. आता ते कार्यकर्त्याचे हे आहे, कदाचित अशोक चव्हाण, मी असं ऐकले की त्यांनी सर्वे केले सगळीकडून, त्याला म्हणजे भाजपची सीट धोक्यात दिसत आहे आणि हे उमेदवार जर राहिला तर अजून जास्त जड जाईल असं कदाचित त्याला वाटत असेल, म्हणून त्याची अशी भावना असू शकते असं वाटतं.
माझा एक प्रश्न आहे की भोकर मतदारसंघातले अनेक दिग्गज नेते आज भाजपमध्ये प्रवेश करत आहेत. निश्चित त्यांच्यावर काही राजकीय दबाव असेल. मागील काही दिवसापासून चर्चा आहे की आपल्या अर्धापूर तालुक्यात एक राजकीय भूकंप होणार आहे आणि आपल्या मालेगाव सर्कलमधील काही नेते भाजपमध्ये जाण्याची शक्यता आहे, अशी एक चर्चा आहे. आपलं याच्याबद्दल काय मत आहे? तुमच्या नावाची चर्चा आली की बा पप्पू पाटील हे भाजपमध्ये जाण्याच्या तयारीत आहेत, अशा काही बातम्या आलेल्या आहेत.
अशोक चव्हाण यांच्यासोबत मी 20 वर्ष झालं काम केलं. त्यांची रणनीती सगळ्या गोष्टी मी सुद्धा जवळून अनुभवलेल्या आहेत. ते त्याच्या राजकारणाचा भाग आहे. समजा की एखादा माणूस त्याला शरण येत नसेल, त्याला सगळ्या गोष्टीचं प्रयत्न करून बघले, व्यक्तिगत मला सुद्धा, आता काही गोष्टी मी जाहीर सांगू शकत नाही, पण व्यक्तिगत मला सुद्धा प्रलोभन देण्याचा प्रयत्न झाला, दुसऱ्याच्या माध्यमातून धमक्या देण्याचा प्रयत्न झाला, आमच्या नातेवाईकावर दबाव आणण्याचा प्रयत्न झाला. पण आपल्या सगळ्यांच्या साक्षीने एवढं सांगतो की मी पहिले जसं सांगितलं की आम्ही काँग्रेस पक्षाच्या विचाराला मानणारे कार्यकर्ते आहोत. त्याच्यामुळं शेवटी हे सगळं करत असताना आमचा त्या ठिकाणी जीव जरी गेला तर आम्ही तर काँग्रेस सोडून त्याच्यासोबत जाऊ शकत नाही. दुसरी गोष्ट यायचं आपल्या माध्यमातून मला त्यालाच विनंती करायची की बा आम्ही तर जेवढे जण आहोत तेवढे ठामपणाने काँग्रेस सोबत राहणार आहोत आणि काँग्रेसची जागा ही 100% निवडून आणणार आहोत, उमेदवार कोणी असो. पण त्यानंच दिल्या घरी सुखी राहावं, त्यानंच आमच्या इकडे येऊ नये आता, त्यानंच तिकडल्या तिकडे सुखी राहावं. पण आमचं कोणी जरी झालं शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही काँग्रेस सोडून त्याच्यासोबत जाऊ शकत नाही, एवढं तुम्हाला वचन देतो.
आता आगामी विधानसभा निवडणूक ही खूप आता बलाढ्य व्यक्तीसोबत आहे आणि तुम्ही एक सर्वसामान्य कार्यकर्ते आहात. आता धनशक्ती विरुद्ध आता जनशक्ती असा सामना होणार आहे, पण ही निवडणूक तुम्ही कशा पद्धतीनं हँडल करू शकणार आहात?
मी आधीच तुम्हाला म्हणलो की हे पक्ष, ही जे भोकर विधानसभा आहे किंवा नांदेड जिल्हा आहे, हे काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला आणि गेल्या लोकसभा निवडणुकीत ते सिद्ध सुद्धा झालेलं आहे. जेव्हा अशोक चव्हाण हे काँग्रेस सोडून भाजपमध्ये गेले तेव्हा सगळ्याची धारणा होती की काँग्रेसला एवढी आता वाईट परिस्थिती येईल की काँग्रेसला उमेदवार भेटणार नाही आणि हे त्याच्या रणनीतीचा भाग होता. त्यांनी जवळपास 1.5-2 वर्षापासून चर्चा होती की ते भाजपमध्ये जाणार आहेत, पण ते शेवटपर्यंत यासाठी राहिले की काँग्रेस पक्षाला गाफील ठेवायचं होतं. लोकसभेची आचारसंहिता लागू लागली, याने इकडे पक्षाच्या बूथच्या मिटिंगा घेतल्या, सगळे कार्यकर्त्याच्या त्या ठिकाणी बांधणी केली आणि ऐन वेळेस त्याने पलटी अशी मारली जेणेकरून काँग्रेसला उमेदवार भेटू नये ही त्याची त्या ठिकाणी मानसिकता होती. पण तुम्ही बघितलं असेल की तेव्हा स्वर्गीय खासदार वसंतराव चव्हाण साहेब समोर आले सगळ्या कार्यकर्त्यांच्या विनंतीला मान ठेवून आणि त्यांनी ही जबाबदारी त्या ठिकाणी खांद्यावर घेतली. तेव्हा त्याच्या जे हितचिंतक होते त्याला खासदार साहेबांना सुद्धा सांगू लागले त्याच्या प्रेमापोटी की बाबा हे अशोक चव्हाण खूप मोठी ताकद आहे, भाजपची लाट आहे आणि तुम्ही इथं काही निभावं लागणार नाही. पण झालं तुम्ही जे म्हणत होते की तेव्हा सुद्धा चिखलीकर विद्यमान खासदार होते, भाजपची खूप मोठी त्याच्यासोबत शक्ती होती. अशोक चव्हाण हे जे बुडबुडा होता पाण्याचा, लोकांना वाटत होते की बा अशोक चव्हाण म्हणजे नांदेड जिल्हा, हे जेव्हा तिकडे गेले त्याच्यासोबत, पण लोकांना एवढं निवडणूक हातात घेतली. या निवडणुकीत आम्ही अनुभवलं, आमच्याकडं आमचं आर्थिक पाठबळ कोणत्या गोष्टीचं नव्हतं. आम्ही फक्त जे बूथला होते, बूथचे प्रमुख कार्यकर्ते सगळे निघून गेले होते आमच्यामध्ये. हे सगळे तरुण यांची फळी घेऊन आम्ही तिथं काम केलं आणि जे लोकसभेला निकाल लागला ते तुमच्या सगळ्यांच्या समोर आहे. आणि आता विधानसभेला तीच परिस्थिती आहे. लोकायला काही जरी वाटत असेल, लोकांच्या बाहेरच्या बघण्याचा दृष्टिकोन आहे की बाबा अशोक चव्हाण एवढा मोठा माणूस आहे, ते सीट कशी पडून देईल, पण हे सर्वसामान्य लोकांना मनात आता ही निवडणूक स्वतः त्यानं मना हातात घेतली. त्याच्यामुळं ज्या कुटुंबाला आजपर्यंत काँग्रेसनं एवढं सगळं दिलं आणि हे कुटुंब म्हणण्यापेक्षा हे स्वतः या ठिकाणी ऐन पक्ष अडचणीत असताना पक्षाला बैमान होऊन निघून गेले. त्याच्यामुळे लोकांमध्ये एवढा संताप आहे, ते संताप येणाऱ्या विधानसभेच्या माध्यमातून ते व्यक्त करणार आहेत असं आम्हाला प्रत्येक जागी लोकांच्या बोलण्यातून त्या ठिकाणी समजत आहे. आणि यानं काय केलं की याच्या कुटुंबात एवढा सगळं हे झालं की कार्यकर्ते काम करत असताना तुम्हाला एखादा स्वार्थ किती राहावं याची सुद्धा काहीतरी एक सीमा राहिली पाहिजे. हे स्वतः खासदार आहे, आता मुलीलाच आमदार करायचा हट्ट हे जे आहे त्याचा घराणेशाहीचा, हे काय सर्वसामान्य मतदाराला आवडला नाही, ते मतपेटीतून व्यक्त होणार आहे. त्याच्यामुळे त्याच्यासमोर किती जरी मोठी शक्ती असेल ते सर्वसामान्य निवडणूक मतदार हातात घेतील आणि या निवडणुकीतून दाखवून देतील की इथं सर्वसामान्याचंच या ठिकाणी कोणीतरी प्रतिनिधी या भागाचा नेतृत्व यापुढे करणार आहे.
तुम्ही या निवडणुकीमध्ये कोणते मुद्दे घेऊन उतरणार विधानसभेचे म्हणजे?
या निवडणुकीमध्ये म्हणजे जे खरं तर आता ही राज्याची निवडणूक आहे आणि राज्याच्या निवडणुकीत जे राज्याचे प्रमुख मुद्दे आहेत त्याच्यामध्ये मला तरी वाटते की सगळ्यात प्रमुख मुद्दा म्हणजे मराठा आरक्षणाचा. गेल्या वर्षभरापासून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात आंतरवाली सराटीमध्ये आंदोलन सुरुवात झाली आणि या आंदोलनाला लोकशाही पद्धतीनं त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेला आधारित राहून या आंदोलन चालू असताना सुद्धा त्या ठिकाणी जे आपल्या माता भगिनी, आबाल वृद्ध, बाल, लहान लहान लेकरं त्या ठिकाणी उपोषणाला असताना अमानुष त्याच्यावर लाठीचार्ज केला, त्याला रक्तबंबाळ करण्यात आलं. त्याच्यानंतर जेव्हा प्रचंड प्रतिसाद या आंदोलनाला मनोज जरांगे पाटलाच्या पाठीमागे सगळा समाज उभा राहिला, फक्त मराठाच नाही तर सगळ्या समाजाने त्याला पाठिंबा दिला. आणि त्याच्यानंतर जे एक क्रांती फार मोठी झाली आणि जेव्हा मुंबईला हे सगळे मराठा समाज एकवटला होता तिथं त्या ठिकाणी राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्या ठिकाणी आले. त्यांनी एक GR त्या ठिकाणी
राज्याचा विषय नाही, आपल्या भोकर मतदारसंघ.
नाही, कारण ही निवडणूक मी यासाठी सांगतोय की ही राज्याची निवडणूक आहे, आपल्या विरोधात भारतीय जनता पक्ष राहणार आहे.
भोकर विधानसभा मतदारसंघाचा.
तर भाजपचे जे काही मराठा आरक्षणात फसवेगिरी केली, ओबीसीला झुलवत ठेवलं त्यानं आजपर्यंत. आणि मेन म्हणजे शेतकऱ्याचा जे विषय आहे तो शेतकऱ्याच्या तुमच्या सोयाबीनचा दर 4000च्या वर आजपर्यंत गेला नाही. एकीकडे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये द्यायचे आणि इकडे शेतकऱ्याच्या खिसे कापून त्या ठिकाणी घ्यायचे. म्हणजे शेतकरी सर्वसामान्य त्या ठिकाणी असलेला तरुण तरुणाच्या हाताला काम नाही. आणि विशेष तुम्हाला भोकर मतदारसंघाचं जर सांगायचं झालं तर भोकर विधानसभा मतदारसंघात आपल्या या मतदारसंघानं राज्याला दोन दोन मुख्यमंत्री दिले, चारदा. म्हणजे अशोक चव्हाण दोनदा झाले आणि स्वर्गीय शंकरराव चव्हाण साहेब दोनदा मुख्यमंत्री झाले. एवढं सगळं झालेलं असताना सुद्धा आपल्या भागामध्ये म्हणावं तसा फक्त काय आम्ही दरवेळेस निवडणूक आली की शंकरराव चव्हाण साहेबांना आणलेलं पाणी एवढंच आम्ही सांगतो आजपर्यंत सुद्धा. त्याला आज स्वर्गवासी होऊन शंकरराव चव्हाण साहेबांना जवळपास 20 वर्ष झाले असतात, पण एवढ्या सगळ्या वर्षामध्ये सुद्धा आम्हाला त्याचंच काम आज सांगावं लागते. तर हे याचं सगळ्यात मोठं अपयश आहे पहिली. दुसरी गोष्ट, यायला एवढ्या मोठ्या संख्या मिळालेल्या असताना सुद्धा भोकर विधानसभा मतदारसंघ विशेष करून या मतदारसंघाला एक दुर्गम भाग नाही. राष्ट्रीय महामार्गाची सगळी कनेक्टिव्हिटी आपल्या मतदारसंघाला आहे, रेल्वेची कनेक्टिव्हिटी आहे, त्याच्यानंतर विमानतळाची कनेक्टिव्हिटी आहे. सगळ्या गोष्टी असताना सुद्धा आपल्या मतदारसंघात सर्वसामान्य तरुणाच्या हाताला काम भेटावं असं एकही उद्योग यायला एवढ्या वर्षात आणता आला नाही. कोणत्याच रोजगाराचे या ठिकाणी सुविधा देण्याचा काही प्रयत्न झाला नाही. आपल्या या दोन तालुक्यात हे सुपीक आपला बागायतदार हे तालुका आहे. या तालुक्यात केळीचं उत्पन्न एवढ्या मोठ्या प्रमाणात होते. केळीवर प्रक्रिया करण्याच्या संदर्भात एखादा चांगला उद्योग या ठिकाणी आणता आला असता, ते कुठल्या गोष्टी या ठिकाणी झाली नाही. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ज्यानं आजपर्यंत जे राजकारण केलं ते या भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून फक्त लोकांना असं स्वप्न दाखवण्यात आले की या कारखान्याच्या माध्यमातून आम्ही विकास करू. कारखाना म्हणजे शेतकऱ्याचा त्या ठिकाणी गरजेचं आहे असं भासवण्याचा प्रयत्न केला. पण तुम्ही बघितलं असेल, कारखाना म्हणजे त्याचा राजकीय अड्डा आज होऊन बसलेला आहे. कारखान्याला इथून आपण ऊस गेल्याच्या नंतर जे दुसरे कारखाने 2800 3000 भाव द्यायले, त्या एक मागे तुम्ही ऑडिओ क्लिप ऐकली असेल, अशोक चव्हाण साहेब सांगायले की 2500च्या वरी आम्हाला भाव द्यायला कारखान्याची परिस्थिती नाही. कारखान्याचे एकाचे 4 कारखाने झाले, 4 मधले 2 विकले, त्याचे पैसे कुठे गेले ते झाले. काल परवा शासनाने 150 कोटी अनुदान दिलं. हे सगळं असताना सुद्धा जर कारखाना अडचणीत असेल तर हे जे कारखाना चालवायचे याच्यासाठी जिम्मेदार कोण आहे? अशोकराव सांगत होते की आम्ही कारखान्याचा साधा नट घ्यायचा असेल तरी माझ्या परवानगीशिवाय घेत नाही. तर मग हे सगळे अशी परिस्थिती, तुम्ही MBA केलेले माणसं, एवढं सगळं तुमच्याकडे असताना सुद्धा कारखाना जर एवढा अडचणीत असेल, तुम्ही शेतकऱ्याला भाव देऊ शकत नसाल. आणि दुसरी गोष्ट, कारखान्यावर जे वर्षानुवर्षे आपल्याच भागातले काही मुलं काम करतात त्याला कित्येक जणांना परमनंट अजून झाली
25 वर्षापासून एक स्थापना.
आणि 25 वर्ष कारखाना स्थापन झाला तसा शेतकऱ्यांनी एवढा विश्वास टाकलाय. गेल्या वेळेस कारखाना बिनविरोध झाला आपला. एवढं तुमच्यावर विश्वास दाखवून सुद्धा तुम्ही म्हणता की कारखाने आज आमच्या आर्थिक परिस्थिती बरोबर नाही. एकीकडे जे 2 कारखाने विकले त्या विकत घेतलेल्या कारखाने 2800 रुपये भाव द्यायले आणि यायला 2500च्या वर भाव परवडत नसेल तर याला जिम्मेदार कोण आहे? म्हणजे हे रोष शेतकऱ्यामध्ये प्रचंड मोठा रोष आहे. काल परवा ते जीबी मध्ये तर बोलताना सांगितलं की आमचे 140 रुपये जास्त दिले. त्याच्यामुळं या भागातला शेतकरी, या भागातला तरुण, या भागातला सर्व समाज हे सगळेजण याच्या विरोधात आहेत. आणि एक प्रस्थापित आजपर्यंत जे बापदाद्यापासून आपण याच्या सोबत राहत आलो आणि याच्या पुढे आपल्या इथल्या भूमिपुत्राला संधी द्यायची हे लोकांना मनात पक्क ठरवलेलं आहे आणि याचाच परिणाम तुम्हाला या निकालाच्या माध्यमातून दिसत होणार.
मराठा आंदोलनामध्ये आपण खूप सक्रिय होता. आता कालचा वाढदिवस झाला तुमचा, कालच्या वाढदिवसाचे आम्ही तुमचा बॅनर पाहिले, त्यामध्ये काँग्रेसच्या नेत्याचे फोटो नव्हते, फक्त जरांगेचे होते. काँग्रेसकडून नाही तिकीट भेटलं तर जरांगेकडून तुम्ही मत टाकणार का? विधानसभा लढणार का?
बघा, अजून तसं काही हे केलं नाही, कारण मी गेल्या वर्षभरापूर्वी पक्षाचा राजीनामा दिला आणि पूर्ण वेळ मराठा आरक्षणाच्या आंदोलनात सक्रियपणाने सहभागी होतो. आणि तेव्हा जे सगळे ठरलं होतं की या दरम्यान कोणाही कुठल्याही राजकीय कार्यक्रमाला जायचं नाही, कोण्याही राजकीय नेत्याच्या घरी जायचं नाही किंवा कोण्याही पक्षाच्या कार्यक्रमात सहभागी व्हायचं नाही, पक्षाचं काम करायचं नाही. मग मी जेव्हा जेव्हा राजीनामा दिला ते 10 महिने त्याचं काटेकोरपणे पालन केलं. कोण्याही कार्यक्रमाला गेलो नाही, कोण्या नेत्याकडे गेलो नाही, पक्षाच्या कुठल्या याच्यात सक्रिय सहभाग नव्हता. पण नंतरच्या काळात या सगळ्या राजकीय घडामोडी झाल्या अचानक इथला नेता दुसऱ्या पक्षात गेला आणि पक्षात कोणी प्रमुख त्या ठिकाणी नव्हतं.
कालच्या वाढदिवसाच्या बॅनरवर सुद्धा काँग्रेसच्या नेत्याचे फोटो नव्हते, फक्त जरांगेचे होते. उमेदवार जरांगेचे, काँग्रेसचे.
नाही, मी तुम्हाला तेच सांगालो. मी खरं तर आता मी इकडे काँग्रेसमध्ये असल्यामुळं मी अधिकृत या पक्षात आता काम करतोय, त्याच्यामुळे मी तिकडे अजून मागणी केलेली नाही जरांगे पाटलांनी. तरी सगळ्याच्या मत विश्वासात घेऊन नंतर हे करू. पण मी सध्या काँग्रेसचा कार्यकर्ता असल्यामुळे मला तिथं मागायचा आज हे हे
काँग्रेसकडून नाही मिळाली तर जरांगे पाटला?
नाही नाही, काँग्रेसकडून जरी नाही मिळाली तर जरांगे पाटलाचं सगळ्यात महत्वाचं असं आहे की जरांगे पाटलांना अजून ठरवलं नाही की ते माणसं उभं करतील की काय पाठिंबा देतील, जे काय करायचं.
24 विधानसभा ठरल्यात ना ते.
नाही, ते असं अधिकृत काही द्यायचं नाही. ते जे काही निर्णय घेतील ते पुढे राहिले, ते त्याचे अजून निर्णय अधिकृत झाला नाही की भोकर विधानसभेत त्यांच्या.